नमस्कार, मी धनश्री गाडगे आणि आपलं APJ News चॅनलमध्ये स्वागत आहे. नागपूरमध्ये होणार ग्लॅमवे ग्लोबल अचिव्हमेंट अवॉर्ड दोन हजार पंचवीस. अभिनेत्री नवीना बोले, अभिनेता जसजोत भासीन, आरती बरवासे आणि दीपाशा गोहेल यांच्या खास उपस्थितीत होणार भव्य सोहळा.
चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मांगली फार्म व रिसोर्ट नागपूरमध्ये होणाऱ्या भारतातील सांस्कृतिक आणि फॅशन राजधानी ठरत असलेल्या नागपूरमध्ये लवकरच एक भव्य कार्यक्रम पार पडणार आहे. ग्लेमवे ग्लोबल अचिव्हमेंट अवॉर्ड दोन हजार पंचवीस या नावाने ओळखला जाणारा हा कार्यक्रम विविध उद्योग क्षेत्रातील उद्योगोन्मुख आणि यशस्वी व्यक्तींना राष्ट्रीय स्तरावर गौरविणारा आणि संधी देणारा एक शानदार प्लॅटफॉर्म ठरत आहे. या भव्य सोहळ्याचे आयोजन दीपाशा गोहेल यांनी केले असून संपूर्ण कार्यक्रमाचे दर्शन आरती बरवासे, निशांत शब्बरकर, वरुण दुर्योधन आणि व्ही एन इव्हेंट करत आहेत. कार्यक्रमाला बॉलिवूड अभिनेत्री नाविना बोले, दिनेश लांबा, प्रकाश धिनडले या सेलिब्रिटी गेस्ट म्हणून उपस्थित राहणार आहे आणि सेलिब्रिटी ज्युरी म्हणून जसजोत भासीन व माही सुर्वे या उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून रीता बाळापुरे
तसेच नागपूर शहरातील रिया अभिजित कडू उपस्थित राहणार आहे.
अमरावती शहरचे सुप्रसिद्ध व्यक्ती, APJ News चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद.
स्पेशल गेस्ट म्हणून धनश्री गाडगे, न्यूज अँकर आणि मीडिया पार्टनर.
कार्यक्रमाची खास वैशिष्ट्ये: सेलिब्रिटी आणि मीडियासमोर सन्मान, स्टेजवर ग्लॅमरस परफॉर्मन्स, न्यूज फोटोशूट आणि व्हिडिओ कव्हरेज, फॅशन प्रेमी दागिन्यांचे ब्रँड्स, मेकअप आर्टिस्ट, डिझायनरला भेटणार आहेत आणि media partner Amravati APJ News channel, Jan Abhiyan news, Vidarbha वादळ, कलादर्पण आणि विदर्भ की शान मीडिया पार्टनर राहणार आहे. नामांकन सुरू आहे. मर्यादित जागा उपलब्ध असल्याने तात्काळ एकोणनव्वद ऐंशी चौऱ्याण्णव शहाऐंशी झिरो नऊ, सत्याऐंशी अठ्ठावन्न अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर चोवीस या नोंदणी क्रमांकावर संपर्क करा.